ओकारी उलटी. अतिशय पातळ स्निग्ध पदार्थ खाण्यात आल्यास, मनास किळस उत्पन्न होईल असे पदार्थ खाल्ल्याने, खारट पदार्थ खाण्यात आल्यास, न सोसणारे पदार्थ खाल्ल्यास, वेळी अवेळी जेवणे, अजीर्ण झाल्यास उलटी होते. आग होणारे, उलटी करणारे किंवा विषारी पदार्थ पोटात गेल्यासही उलटी होते. मोठ्या आतड्यात अन्न साचून तेथे ते कुजू लागल्यासही उलटी होते. आमाशयात सूज किंवा मोठ्या आतड्यात व्रण असला तर ओकारी येते. अर्धशिशी, पित्ताने डोके दुखत असले तर उलटी होते. आमाशयाचा दाह, मेंदूचे विकार, आतड्यांचे विकार, जंत, गर्भिणी स्त्रीस होणारी गर्भपीडा, यकृतविकार यामध्येही उलटी होते. कित्येकांना मोटारीत किंवा समुद्र प्रवासात ओकारी येते. मानसिक विकृतीमुळेही वांती होते. तोंडाला पाणी सुटणे, मळमळणे, अन्न पाण्याची अनिच्छा ही प्रारंभिक लक्षणे आहेत. यानंतर उलटी होते. ओकारीत खाल्लेले अन्न पाणी बाहेर पडते, त्याला घाण वास येतो. जंतांमुळे उलटी होत असेल तर जंतनाशक औषध द्यावे. खाण्यापिण्यातील दोषांमुळे ओकारी होत असेल तर वरचेवर गरम पाणी अगर लिंबाचे सरबत किंवा खाण्याचा सोडा पाण्यातून द्यावा. विषारी पदार्थ पोटात गेल्याने ओकाऱ्या होत असतील असा नुसता संशय जरी आला तरी रोग्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी न्यावे. वेळीच उपचार झाल्यास रोगी बचावतो. औषध: पिंपळाची वाळलेली साल जाळावी व ती लाल असतानाच पाण्यात विझवावी. पाण्यातील राख खाली बसली म्हणजे ते पाणी गाळून घेऊन पिण्यास द्यावे. उंबराच्या पानावरील दहा पंधरा फोड घेऊन तुपात तळून साखरेत मिसळून खाण्यास द्यावे. आंब्याची कोय, बेळफळातील मगज मधात उगाळून त्यात खडीसाखर घालून द्यावा. वंशलोचनाचे वस्त्रगाळ चूर्ण मधात मिसळून वरचेवर चाटवावे. केळीच्या कांद्याचा रस दोन चमचे व मध एक चमचा एकत्र करून द्यावे. एक चिमूट सूतशेखर मात्रा दुधात उगाळून द्यावी. उपवास करावे. जुन्या तांदळाचा भात, चपाती, मुगाच्या डाळीची आमटी किंवा वरण, दूध हे पदार्थ आजाऱ्याला द्यावेत. द्राक्षे, आवळे, कौठ, डाळिंब, महाळुंग ही फळे रोग्यास द्यावीत.